नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आजचा व्लॉगसुद्धा अगदी स्पेशल आहे बरं का. आमचा किनारा वृद्धाश्रम हा मुंबई पुणे हायवेपासून बरोबर 2 किलोमीटर अंतरावरती वसलेला आहे. आमच्या आजूबाजूचं अतिशय सुंदर वातावरण आहे बरं मंडळी. सर्वत्र शेती, डोंगर आणि अतिशय निसर्गरम्य असा हा परिसर. आणि आज मी आपल्यासाठी हा एक स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली आहे. चला तर मग आपण प्रत्यक्षच पाहूयात. आपल्या वृद्धाश्रमाच्या अगदी समोरच असलेलं हे सुंदर तळं. इथे पावसाळ्यामध्ये संपूर्ण पाणी भरलेलं असतं. आता सुद्धा तिथे थोडंसं पाणी आहे. पलीकडे भात शेती लावलेली आहे. एखाद्या खेडेगावामध्ये असतं अगदी तसं वातावरण आहे आमच्या वृद्धाश्रमाच्या आजूबाजूला. तिकडे छान नांगरणी चालू आहे, पलीकडे भात शेती लावली आहे, पावट्याच्या शेंगांचे मस्त वेल आलेले आहेत. हा आजूबाजूचा अगदी शांत आणि सुंदर परिसर. धुक्यामुळे तर आता डोंगर सुद्धा दिसत नाहीयेत. ही डोंगर रांग, जसं ते तळं आहे ना मंडळी, तसंच हे सुद्धा एक छोटंसं तळच तयार होतं. या भागामध्ये सुद्धा अगदी पूर्ण पाणी भरलेलं असतं. हा कच्चा रस्ता आमच्या वृद्धाश्रमाकडे जातो. अगदी सुंदर हिरवंगार झालेलं असतं सगळीकडे. डोंगर रांगा तर दिसत पण नाहीत. हे आहेत आमच्या किनारा परिवारातलेच सदस्य, राजहंस पक्षी.
पावसाळा संपल्यामुळे या राजहंस पक्ष्यांना अजिबात पाणी मिळत नव्हतं. त्यासाठी आम्ही हा छोटासा तलाव बनवून घेतला इथे. ही ताडपत्री खास तलावामध्ये पाणी साठवण्यासाठी वापरली जाते. आमच्या या राजहंसांसाठी किती छान तळं तयार झालंय. आता आम्ही हा तलाव छानपैकी पाण्याने भरतोय. आज आमच्या राजहंस पक्ष्यांसाठी हे खूप मोठं सरप्राईज आहे बरं का मंडळी. त्यांना जरा सुद्धा कल्पना नाही बरं का की आज त्यांच्यासाठी एवढा मोठं छान तळं बनवलं जातंय म्हणून. सकाळपासून अक्षरशः बाहेर मैदानात फिरतायत. हा आपल्या राजहंस पक्ष्यांसाठी सुंदर तलाव आता तयार आहे. आता आपल्या राजहंस पक्ष्यांची खूप मज्जा आहे. <laughs> त्यांना काहीच कल्पना नाही त्यांच्यासाठी काय सरप्राईज ठेवलंय आपण ते. आता आपल्या राजहंस पक्ष्याची नजर पाण्यावरती पडलीये बरं का मंडळी. कधी एकदा हा तलाव भरतोय आणि हे सगळे आपले राजहंस छान त्या पाण्यामध्ये खेळत आहेत, ते दृश्य बघण्यासाठी मी अक्षरशः आतुर झालीये.
दोन राजहंसांनी तर आनंद लुटायला सुरुवात केली सुद्धा. कशा उलट्या सुलट्या उड्या मारणं चालल्यात. अगदी कोलांटी उडी पाण्यात. किती छान खेळतायत हे राजहंस. मंडळी, आता आपला हा टँक अगदी भरून पूर्ण झालाय. हे पहा, आपल्या सगळ्या ह्या राजहंस पक्ष्यांनी किती सुंदर याच्यामध्ये आंघोळ केली आहे. सगळे कसे अगदी अगदी स्वच्छ दिसतात. बऱ्याच दिवसांनी त्यांना ह्या मस्तपैकी पाण्यामध्ये पोहायला मिळालं. हे बघा किती छान छान अगदी आंघोळ चालली त्यांची. हे पहा. एक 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 एक.
चला तर बघूया त्या दोघी काय करतायत. अरे वा, आज तिघी आहेत. एक एक क्याव. बरोबर 32 दिवसानंतर आपल्याला यांची पिल्लं बघायला मिळणार आहेत. आज 8वा दिवस आहे. या दोघी 8 दिवसांपासून बसल्यात आणि ती मात्र कालपासून बसली आहे बरं का. यांचं वैशिष्ट्य म्हणजे हे शुद्ध शाकाहारी आहेत बरं का. यांना अजिबात नॉनव्हेज चालत नाही. आधी मला वाटलं होतं की कदाचित तळ्यात जाऊन हे मासे सुद्धा खात असतील, पण मंडळी तसं अजिबात नाही बरं का. हे अगदी प्युअर व्हेजिटेरियन आहेत. कोवळं गवत, अगदी नाजूक नाजूक नुकताच उगवलेला पाला किंवा आपल्या उरलेल्या भाज्या असतात ना, त्यांना खूप आवडतात. तांदूळ, गहू, ज्वारी आणि अगदी मका सुद्धा यांना आवडतो. कोणालाही हे त्रास देत नाहीत मंडळी. अतिशय शांत स्वभावाचे पक्षी आहेत. हां, पण तुमच्या दारात मात्र कोणी आलं अनोळखी असेल तर त्याला मात्र घाबरवून सोडतात बरं का. <laughs> ते फक्त धाक दाखवतात, चावत वगैरे नाहीत. मेन गोष्ट म्हणजे बगीच्यामध्ये साप आला तर हे लोक त्याला जिवंत मारतात. किती स्वच्छंदी आयुष्य नाही यांचं, किती आनंद लुटतायत त्या आयुष्याचा. पहा ना, किती छान वाटत असेल त्यांना ह्या तळ्यामध्ये डुबक्या मारताना. रोजच सकाळी यांची बाहेर जायची गडबड असते, नुसता दंगा करतात सगळे मिळून. पण आज मात्र कोणी नाव काढत नाही बाहेर जायचं मंडळी. यांना इथेच आवडतंय. तरी अजून आमचे नवीन सदस्य पाहिजे तेवढे मिक्सअप नाही झालेले, पण होतील 8-10 दिवसामध्ये. सगळ्यांची पिसं पुसणं चालू आहे. एक आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की किती खराब पाणी असलं तरी हे एवढे पांढरे शुभ्र दिसतात कसे.
चला, मी तर सगळ्यांना एकच सांगेन की तुम्ही अगदी तुमच्या बागेत सुद्धा या राजहंसांची एक तरी जोडी नक्की ठेवा, कारण आपल्या घरामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण होतं, अगदी जिवंत आणि फार छान. त्याच्यापासून कोणाला त्रास पण नाही आणि स्वतः सुद्धा खूप स्वच्छ राहतात बरं का. आपल्या बागेमध्ये अशी छान जोडी सोडली तर ती चालताना अगदी रुबाबदार दिसत असते. आणि मंडळी, ह्यांचं एक वैशिष्ट्य म्हणजे हे जोडी जोडीनेच फिरतात बरं का. आत्तापर्यंत तरी आमच्या वृद्धाश्रमातल्या या राजहंस पक्ष्यांनी 35 अंडी दिली आहेत. कोंबडीच्या अंड्यापेक्षाही दुप्पट साईज असते या अंड्यांची आणि अक्षरशः वजनदार आहे हे अंड. म्हणजे 35 अंड्यांवरती आता 3 राजहंस बसलेले आहेत. आम्हाला तर असं झालंय कधी एकदा अंड्यातनं पिल्लं बाहेर येतात आणि आम्ही अगदी तो चिवचिव चिवचिव आवाज ऐकतोय. किती छान वाटेल ना, अगदी त्यांच्या मागे तुरु तुरु ती पिल्लं जातील. <laughs> आणि यांचं वैशिष्ट्य म्हणजे पहा ना, आता जवळजवळ 32 दिवसांपर्यंत ही मादी अजिबात जागेवरनं उठणार नाही, ती एकाच ठिकाणी बसेल. आजच आम्हाला ही अंडी दिसली आहेत, ही कधी दिलीत काहीच कल्पना नाही. आज ही तिसरी राजहंस इथे बसली आहे. आता हिच्या खाली किती अंडी आहेत?
त्याच्या खाली 11,
हिच्या खाली 11 अंडी आहेत, हिच्या खाली 11, हिच्या खाली 10 आणि
याच्या खाली 11, याच्या खाली 10, हे 10 नाही, हे 4 8.
ही 8 अंडी. अगदी त्यांना पाणी आणि तांदूळ जागेवरच द्यावं लागतं.
कशी असते ना आई? आपल्याला पिल्लं होणार म्हटल्यानंतर स्वतःची तहानभूक सुद्धा तिला अक्षरशः विसरावी लागते. सुंदर कोवळ्या उन्हामध्ये छान त्या पाण्यामध्ये डुबकी मारताना किती मजा वाटत असेल ना त्यांना. आमच्या बागेला तर अगदी फारच नवीन रूप निर्माण झालंय. इथे आजी आजोबांना जरी बसवलं ना तरी सुद्धा हे राजहंस काहीच करत नाहीत त्यांना, कारण हे ओळखतात ना त्याच्यामुळे. आणि त्यांचं चालणं अतिशय डौलदार असतं बरं का. असं म्हणतात की साधारणपणे 15 वर्ष यांचं आयुष्य असतं आणि 3 फुटापर्यंत त्यांची हाईट होत असते. झालाय का तुमचा नाश्ता? आता फिरायला जायची तयारी वाटतं. पण आज काही गडबड नाही बरं का बाहेर फिरायला जायची. चला तर मग आपण यांच्याबरोबर थोडी मज्जा करूया. तुमची झाली वाटतं आंघोळ? हा काय रे, ही आमची फार सुंदर जोडी आहे. हा, आता मात्र गेट पाशी सर्वजण जमा झालेत बर का. बहुतेक आता बाहेर जायच्या तयारीत आहेत सर्व मंडळी. बघूयात तरी गेट उघडल्यानंतर हे जातायत कुठे. पण नको, आज त्यांना इथे छान मज्जा करू द्यायची आहे. निघाली. किती स्वच्छ आणि सुंदर दिसतायत. यांचा खरा आनंद पाण्यातच असतो.
चला, हे घ्या, हे घ्या. आता मात्र भूक लागली आहे बरं का आम्हाला खूप. बराच वेळ झाला आम्ही पाण्यातच होतो. आज आम्हाला सगळ्या बागेची स्वच्छता करायची आहे. असे घाबरवतात बरं का मंडळी. <laughs> आज आम्हाला सगळा हा बागेतला पसारा आवरायचा आहे. आज दुपारी ही बाग खूप छान स्वच्छ करून घेऊयात. मंडळी, आता मात्र आपण बघताय ना, यांचं मनसोक्त त्या तळ्यामध्ये पोहून झालंय. आता बाहेर जायची तयारी चालू आहे बरं का. चला तर मग आता आपण थोडंसं त्यांना बाहेर मोकळ्या वाऱ्यावरती सोडूयात. बघा हा आता यांची मजा. आता मात्र त्यांना अक्षरशः असं वाटतंय की कितीतरी दिवसांनी आपण बाहेर पडलोय. आता छान कोवळं गवत खातील, उन्हात बसतील, मस्तपैकी मनसोक्त फिरून येतील आणि बरोबर संध्याकाळी 6-6:30 वाजता स्वतःहून आतमध्ये येतील.
हा मोकळ्या पटांगणात आल्यानंतर त्यांना खूप आनंद होत असतो. हे कोवळं गवत तर अगदी त्यांचं फेवरेट. पावसाळ्यामध्ये तर यांचा मुक्काम अगदी रात्रभर सुद्धा त्या तळ्यातच असतो मंडळी. यांना बागेची सवय होण्यासाठी आम्ही 4-5 दिवस आतच ठेवलं होतं. आधीचे राजहंस आणि नवीन आणलेले राजहंस सर्वच जण आता एकत्र फिरतात. संध्याकाळ झाली की हे सगळे अगदी आपल्या बागेकडे निघतात. आणि मंडळी यांना सांगावं लागत नाही बरं का आता आपल्याला घरी जायचंय म्हणून. बघा कसे सगळे निघालेत धावत आपल्या घराकडे. किती शांत आणि सुस्वभावी पक्षी आहे हा. अतिशय शांतता प्रिय पक्षी, कधी कोणाला त्रास देणार नाही, त्यांच्यापासून इतरांना काही धोका सुद्धा नाही. पहा मंडळी, किती प्रेमळ आहेत हे पक्षी आणि किती गोड. किती पण जीव लावावा तेवढा कमीच. खरंच किती छान असतात नाही हे मुके असले तरी त्यांना खूप भावना आहेत मंडळी.
काय मग मंडळी, कसं वाटलं तुम्हाला Surprise? अगदी आम्ही या गोड राजहंसांना दिलेला.